आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवमतदारांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मेला मेरा पहला वोट देश के लिए नाम अभियानांतर्गत विद्यालयात पात्र विद्यार्थ्यांना मतदानासाठी प्रोत्साहित केलं जात आहे. अभियानाअंतर्गत नांदेडच्या यशवंत महाविद्यालयात विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
मला असं वाटतं की देशातल्या प्रत्येक नागरिकांनी आपली ओ वोटिंगचा अधिकार बजावला पाहिजे आणि आपल्यासाठी योग्य असा नेता निवडला पाहिजे, जो की आपल्या लोकशाहीला, आपल्या भारताला भारताला विकासाच्या दिशेने नेईल. आणि हे फक्त आपल्या एका वोटिंगमुळेच होऊ शकतं. आणि यंग आपल्या भारतामध्ये जास्तीत जास्त यंग यूथ आहेत, तर त्यांनी वोटिंगचा फायदा घेतला पाहिजे आणि वोटिंग केली पाहिजे.
गेल्या दोन महिन्यापासून आमच्या कॉलेजमध्ये ना- नाव नोंदणी चालू आहे नऊ मतदारसंघाची आणि यात आमचे आठशे ते नऊशे विद्यार्थी गेलेले आहेत. आपला अ, प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आपल्यालाच चॉईस करण्याचा एक अधिकार मिळतो, त्यामुळे हा अधिकार सर्वांनी बजावला पाहिजे. कारण भारताचे पंतप्रधानांना सुद्धा एकच मतदान देता येते, वोट करता येते आणि आपल्याला सर्वात गरीबातला गरीबांना पण एकच मतदान करता येते, एकच वोट देता येते. त्यासाठी आपण आपला प्रतिनिधी योग्य तो चॉईस केला पाहिजे. एक सुशिक्षित नागरिक आपला प्र- व्यवस्थित प्रतिनिधी आपण चॉईस केला पाहिजे, तरच आपला भारत पुढे जाऊ शकतो, आपला अ, योग्य तो विकास होऊ शकतो.